निफाड तालुक्यातील कोठुरेमध्ये बिबट्याची दहशत कॅमेऱ्यात कैद, दोन कुत्र्यांना केले लक्ष्य. गेल्या काही दिवसापासून निफाड तालुक्यातील कोठुरे परिसरामध्ये बिबट्याची दहशत सुरूच आहे. कोठुरे शिवारातील बापू मोरे यांच्या वस्तीवरती कोठुरे परिसरातील या बिबट्याने दोन कुत्र्यांना लक्ष्य करीत त्यांना भक्ष्य केल्याची घटना घडली आहे. दरम्यान वन विभागाने या बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी मोरे परिवाराने केली आहे.